कुणीही OTP मागितला, द्यायचाच नाही. बँक कधीही अधिकृतरित्या तुम्हाला फोन करत नाही की तुमचा OTP द्या. तुमचा OTP मागितल्यानंतर साहजिक आहे, तुमचं अकाउंटचं जे असतं ते होल्ड त्यांच्याकडे चाललं जातं. ते मनमानी पद्धतीने तुमच्या अकाउंटमधून पैसे काढून घेतात. दुसरी एक पद्धत अशी असते की तुम्हाला अशी अशी लॉटरी लागलेली आहे, तुम्ही आता 50,000 जिंकलेले आहात, मग तुम्हाला काहीतरी ते कार्ड पाठवतात, त्या कार्ड फेक कार्ड पाठवतात, तुमचे थोडा वेळ तुमच्याशी खेळत बसतात.
पोलीस स्टेशनला काम करत असताना अनेक स्वरूपाच्या तक्रारी येतात. पूर्वी तक्रारी येत असताना घरामध्ये चोरी झाली, दुकानामध्ये चोरी झाली, रस्त्यावर चोरी झाली, अशा पद्धतीच्या तक्रारी येत होत्या. परंतु आता सध्याच्या युगामध्ये प्रत्येकजण मोबाईल वापरतो. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बँकेचं लिंक असते. बँकेचं जे काही व्यवहार असतात ते मोबाईलमधून होत असतात. अशा वेळेस बँकेचा जो काही फ्रॉड आहे, सायबर फ्रॉड किंवा ऑनलाईन फ्रॉड हा मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. वेगवेगळ्या प्रकारचं आमिष दाखवून, वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक पाठवून, वेगवेगळ्या प्रकारचे कॉल करून आपला जो काही ग्राहक असतो त्याचा अज्ञानाचा फायदा घेऊन अनेक मोठमोठे गुन्हे, सायबर फ्रॉड होत आहेत. अनेकांचे मोठ्या प्रमाणाची रक्कम ही बँक खात्यातून ऑनलाईन स्वरूपात गायब होत आहे, लुटली जात आहे. त्यामुळे एक गरज अशी भासली की लोकांमध्ये सायबर जी फसवणूक आहे की ती जनजागृती करावी. यासाठी आमच्या नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे माननीय SP साहेब, माननीय पाटील साहेब, त्याच पद्धतीने मालेगाव विभागाचे आमचे ॲडिशनल साहेब आदरणीय तेगबीर संघू साहेब, त्याच पद्धतीने आमच्या मालेगाव कॅम्पचे आमचे SDPO साहेब, ASP साहेब दर्शन दुगड साहेब, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनची जी टीम आहे ती लोकांमध्ये जाऊन जनजागृती करत आहे, जेणेकरून लोकांना येणाऱ्या काळामध्ये बँकेच्या स्वरूपातले होणारे फ्रॉड, मोबाईलमध्ये ऑनलाईन होणारे फ्रॉड याची माहिती मिळावी व त्यांचा कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये आणि त्या पद्धतीने त्यांचा कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होऊ नये, यासाठी आम्ही सगळेजण प्रत्येक जण चौका चौकामध्ये जाऊन सोशल मीडियाचा वापर करून पोस्टरच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जनजागृती करत आहोत. ही एक काळाची गरज आहे की प्रत्येक नागरिकाला सायबर फ्रॉड काय असतो आणि त्यापासून स्वतःला कसं वाचवावं याची माहिती मिळणे ही काळाची गरज आहे आणि त्या पद्धतीने ही आम्ही जनजागृती मोहीम आम्ही राबवत आहोत. सगळ्या नागरिकांना आमचं आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही फोन वापरत असताना, बँकिंग करत असताना जे काही वेगवेगळ्या प्रकारचे कॉल येतात किंवा कुठल्याही प्रकारचे आमिषाचे फोन येतात ते टाळावं, कुठलाही प्रतिसाद देऊ नये आणि तसं काही झालं तात्काळ तुम्ही 1930, 1930 या नंबरवरती तात्काळ तुम्ही माहिती देऊन त्या पद्धतीने कंप्लेंट नोंदवायची आहे आणि पोलीस स्टेशनला तात्काळ यायचं आहे. शक्यतो तसं होऊ देऊ नका, यासाठी ही जनजागृती आमची सुरू आहे. धन्यवाद.